पाहायला मिळतोय.
सदस्य मार्गाने या ठिकाणी त्यांना मागणी केली होती.
आपण पाहिलं तर या आंदोलकांना आता पोलिसांनी जे आहे ते ताब्यामध्ये घेतलेलं आहे, मध्ये ठेवलेलं आहे. हे सगळे आंदोलकांना का आता घेतलेलं आहे ते आपण पाहणं महत्वाचं आहे. परंतु हे सगळे आंदोलक जे आहेत आपल्याला पाहायला मिळत होते, या आंदोलकांना पुणे पोलिसांनी
हा लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आमच्या मागण्या मांडतो आहोत, तो मागण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे आणि असं असताना सुद्धा पोलीस आमच्यावरती बळजबरीपणा करत आहे. आम्हाला आमची भूमिका मांडू देत एवढी आमची अपेक्षा आहे. माननीय महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना सवाल आहे की हेच महाराष्ट्राचं राजकारण आहे का? अशा पद्धतीने तुम्ही आमचा आवाज दाबू शकत नाही. मस्साजोग प्रकरणामध्ये तुम्ही सपशेल फेल झालेला आहात, याबद्दल गृहमंत्र्यांनी आम्हाला उत्तर द्यावं ही आमची अपेक्षा आहे आणि ती त्यांनी पूर्ण केली पाहिजे. आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये राज्य करता आहात, आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही निवडून आलेला आहात, तर जनता तुम्हाला प्रश्न विचारणार आणि जनतेचं हे कामच आहे की तुम्हाला प्रश्न विचारणं आणि त्याच्यावरती उत्तर देणं. तर माननीय देवेंद्र फडणवीस यांना माझं मागणं आहे की मस्साजोग प्रकरणामध्ये तुम्ही आम्हाला दुर्लक्षित करून चालणार नाही.
मॅडम
नाही बस
झालं ना आता 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, ते देतील ते. 2 मिनिटं थांबा ना जरा सर, 2 मिनिटं थांबा. सगळे बाजूला व्हा, सगळे बाजूला व्हा, सगळे एकदम बाजूला.
कुठे घेऊन गेले दादा?
पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की नक्की पोलीस इथे काय कारवाई करतात.
जगताप साहेब,
जगताप साहेब, हो जगताप साहेब,
जगताप साहेब
मॅडम, आंदोलक आत जातात. मॅडम, आंदोलक आत जातात. केंद्रीय गृहमंत्री असताना चुकीमध्ये
एक जण आतमध्ये घेऊ नका.
मॅडम, तर केंद्रीय गृहमंत्री असताना हे आंदोलक आतमध्ये येतात कसे?
कार्यकर्त्यांनी भेट घेतली पहिल्यापासूनच.
संपूर्ण परिसर जो आहे तो पोलिसांच्या छावणीने भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तरी देखील हे आंदोलक नेमके आतमध्ये आले कसे? यामध्ये अपयश नेमकं कोणाचं? पोलीस जे आहेत ते नेमकं या ठिकाणी काय करत होते? साहेब,
चेक करून घेतील काय त्यांचं निवेदन वगैरे ते चेक करून बघतील.
साहेब, आले कसे साहेब?
बाकी काय नाही ना? आत आले कसे काय?
असताना आतमध्ये येतात कसे साहेब?
तुमचं बंदोबस्त नव्हतं का?
दोष कोण आहे साहेब?
काय आहे? जगताप साहेब कुठे गेले? त्यांना घेऊन गेलो कुठे? मुंडवे पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
लोकल पोलीस स्टेशनला सांगतो.
तुम्ही कुठे?
भेट घालून देणार आहे का त्यांची?
त्यांना भेट घालून देणार आहात का?
काय नेमकं
काय आहे त्यांची मागण्या काय होत्या?
तुम्ही त्यांना ताब्यात घेतलं होतं तर काय बोलवत आहेत तुम्हाला.
काय आहे, काय आहे नेमकं काय आहे? तुम्हाला बोलवतात, पत्रकार बोलवतात.
कुठे नेलं त्यांना?
इथं वरिष्ठ अधिकारी सांगतील. मी त्याबद्दल नाही का
तुम्हाला भेट भेट घालून देणार.
अरे पीटीआय कोण आहे?
चला, साहेबांचं नाही, साहेबांचं वरिष्ठांशी बोलणं. चला.
कोण आहे?
काय कशामुळे ताब्यात घेतलं नेमकं? काय कारण होतं? कारण काय होतं एवढं?
कारण काय होतं त्यांना पकडलंय?
काय पुढे कारवाई केली जाणार आहे?
आंदोलकांचं
जज साहेबाला विचारा. आपला धडस साहेब, धडस साहेब, काय झालंय?
हो साहेब, कशासाठी बस तुम्ही इकडे
काय आहे प्रक्रिया? कसं काय आतमध्ये
जे काय घडलं, काय इथे काय घडलं नेमकं?
काय घडलं तुम्ही इथं?
इथे काय घडलं तुम्ही बघत होतात सगळं.
केंद्रीय गृहमंत्री पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. आंदोलक थेट आतमध्ये शिरतात, पोलिसांचं लक्ष नाही.
सर, सर, पुढे या ना सर, पुढे.
पुढे या.
पोलिसांचं अजिबात लक्ष नव्हतं. आतमध्ये येऊन त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. नंतर जवळपास 10-15 मिनिटांनंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं.
साहेब, जाऊ दे, कुठे नेलं ते तर सांगा.
आंदोलक घुसले होते.
कुठे नेलं तेवढं सांगा फक्त.
बंदोबस्ताला आलेलो आहे.
हो, तर म्हणूनच तर विचारतोय, बंदोबस्ताला आहात म्हणूनच तर विचारतोय.
पार्किंगचा बंदोबस्त आहे.
ते जे आंदोलक ते म्हणाले पार्किंग मधूनच बाहेर आलो म्हणतायत ते.
त्याला
ते म्हणतात पार्किंग मधून बाहेर आलो. बरं, कोणाशी
ते म्हणतात पार्किंग मधून बाहेर आलो.
ठीक आहे.
कुठे गेले? त्यांना नेलं कुठं?
पोलीस अधिकारी आहेत, ते येथे मोठा बंदोबस्त आहे.
धडस साहेब.
केंद्रीय गृहमंत्री.